हॅलो मऊ मौड. <laughs> तर इकडं तुम्हाला पाठीमागं सेटअप दिसतच असेल. आमच्या पिल्लूचं आज करायचंय होळीचं photoshoot. तर इकडं मी असं तयार केलेलं आहे माय फर्स्ट holi आणि असे हे सगळे कलर ठेवलेले आहेत. कलर म्हणजे हे सगळे कलर नाही आहेत, ही सगळी रांगोळी आहे. कारण माझ्याकडे कलर नव्हतेच, त्याच्यामुळे म्हणलं आपल्याकडे जे कलर आहे तेच आपण टाकू, म्हणजे रांगोळीचे कलर. तर माझं सगळे काम वगैरे झालेत, मौड्याची आमच्या आंघोळ झाली, झोप झाली, सगळं झाली. म्हणून आता तिचं पटकन photoshoot करायचंय. तिला पण तयार केलंय. चलो, पटकन काढूयात आपण फोटो तिचे. नको नको ना, नको ना, तू तोडू ती, फोडू नको ना ती. तिकडं पाठीमागे 10 रुपये आहेत. आता 10 रुपये मला आता मिस्टरांचे जेव्हा कपडे धुवत होते ना, त्याच्यामध्ये सापडले 10 रुपये. ते कधीच असे खिशामध्ये पैसे वगैरे नाही ठेवत, सगळे पॉकेटमध्येच ठेवतात त्याच्यामुळे. बस चल, तू तिथे बस म्हणा. हिला काय दम पडेना, कधी ती विस्कटल असं झालंय तिला. थांब, बसवते तुला, चल. उठ. ह्या गालाला पण कलर लावलाय मी दोरी. काय करायली तू तसं लोळून? आ, कसं आहे ती लोळणं फरशीवर? का लोळायली तू? उग नाटकं करतील हे आगाव गाबडी, ए आगाव गाबडी, ए आगाव आगाव आगाव. आहे का नखरे बघा ती कसं करतय, शेंबड नाखी. मम्मा, तुझीच पॅन्ट आहे ती, तुला घालायची का? ऑलरेडी आहे ना घातलेली. हा, तुझी तू घाल बरं, तुझी तू घाल बरं. येते का तुला घालता? बघ बरं, घाल बरं. बाबा, कसं कळतंय पुरीला तिथूनच घालावं म्हणून. मोड तिथूनच घालायची असते ती. नुकटं नाक माझं किती हुशार होईल बाबा, कसं कळायले आणखीन तिला तिथंच घालायची असती पायात म्हणून.